बँक खात्यातून परस्पर 5 लाख रुपये लंपास. दोन बँक खात्यातून अज्ञात भामट्याने UPI ॲपचा वापर करीत तब्बल 5,08,898 रुपयांची रक्कम उडवली. ही खळबळजनक घटना 20 ते 26 नोव्हेंबर या कालावधीत वणी शहरात घडली. या घटनेने खातेदारांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रमोद पुंडलिक राजूरकर, वय 53 वर्ष, राहणार विठ्ठलवाडी, वणी असे रोकड गेलेल्या खातेदाराचे नाव आहे. त्यांचे सेंट्रल बँक ऑफ इंडिया आणि युनियन बँक अशा दोन ठिकाणी खाते आहेत. त्यांच्या दोन्ही खात्यामध्ये मोठ्या प्रमाणात रक्कम शिल्लक होती. नेमकी हीच बाब हेरून एका अज्ञात भामट्याने UPI ॲपचा वापर करीत दोन्ही खात्यातून 5,08,998 रुपयांची रक्कम ऑनलाईन उडवली. त्याने ही रक्कम 20 ते 26 नोव्हेंबर दरम्यान उडवली. 26 नोव्हेंबरला मोबाईलवर रक्कम काढल्याचा संदेश प्राप्त होताच प्रमोद राजूरकर हे घाबरून गेले. त्यानंतर त्यांनी दोन्ही बँकेत जाऊन शहानिशा केली, तेव्हा घडलेला प्रकार समोर आला. त्यानंतर त्यांनी ते खाते लॉक करून तत्काळ वणी पोलीस स्टेशन गाठले. तसेच या प्रकरणी रीतसर तक्रार सुद्धा दिली. त्यावरून अज्ञात भामट्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अज्ञात भामट्याने खातेदार प्रमोद यांच्या सेंट्रल बँकेच्या खात्यातून 3,93,000 तर युनियन बँकेच्या खात्यातून 1,16,998 अशी एकूण 5,08,998 रुपयांची रक्कम ऑनलाईन उडवली. त्यासाठी त्याने UPI ॲपचा वापर केला. एवढेच नव्हे तर त्याने 4 दिवसात तब्बल 41 वेळा ट्रान्झॅक्शन करीत ही रक्कम उडवल्याचेही पोलीस तपासात पुढे आले आहे.